shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. बऱ्याच वेळा रस्त्यावरून चालताना अनेकदा आपल्याला रस्त्यावर काही किमती वस्तू पडलेल्या दिसतात आणि अशा वेळी अनेक लोक या वस्तू पटकन उचलून आपल्या खिशामध्ये ठेवत असतात. पण रस्त्यावर पडलेल्या अशा काही वस्तू आहेत त्यांना आपण चुकूनही हात लावता कामा नये. जर या वस्तू कळत ना कळत जर आपण घरामध्ये उचलून आणल्या तर त्याचवेळी आपल्या घरामध्ये दरिद्रता ही येत असते. आणि म्हणून बऱ्याच वेळा असं होत असतं की आपल्या घरामध्ये सर्व गोष्टी काही चांगल्या सुरू असतात, परंतु आपल्या हातून अशा काही चुका ज्या आहेत तर त्या होत असतात. आणि म्हणून आपल्या घरामध्ये जी काही सुख शांती आहे तर ती सुख शांती या सापडलेल्या वस्तू ज्या आहेत तर त्या हिरावून घेत असतात. आपल्या घरामध्ये हळूहळू पैशांची तंगी येऊ लागते आणि घरामध्ये दरिद्रता, गरिबी ही सुद्धा येऊ लागते. या वस्तू जर आपण कुठे दिसल्या आणि त्या उचलून घरी आणल्या तर आपल्या घरामध्ये खूप जास्त नकारात्मक ऊर्जा ही निर्माण होते आणि अशा घरामध्ये कधीही लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अशा काही वस्तू जर तुम्हाला रस्त्यावर पडलेल्या दिसल्या तर या चुकूनही उचलू नका, नाहीतर तुमच्या घरामध्ये दरिद्रता येईल, कुटुंबामध्ये अनेक अडचणी, संकट निर्माण होतील. तर अशा कोणत्या वस्तू तुम्हाला रस्त्यावर पडलेल्या चुकूनही उचलायच्या नाहीत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. यामध्ये पहिली वस्तू आहे ते म्हणजे कुंकू. कुंकाचा रंग हा लाल असतो. विवाहित स्त्रिया या लाल रंगाच्या कुंकवाचा जास्त वापर करतात. मात्र कुंकूप्रमाणेच इतर गोष्टींचा देखील वापर जादूटोणासाठी केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला रस्त्यात कुंकू पडलेला दिसला तर त्यापासून तुम्ही दूरच राहा किंवा कुंकवाची एखादी खूप चांगली डब्बी पडलेली आहे किंवा एखाद्या पिशवीमध्ये कुंकू बांधलेलं आहे आणि ते तुम्हाला दिसलेलं तर ते चुकूनही तुम्ही त्याला हात लावू नका किंवा ते चुकूनही उचलून घरी आणू नका, नाहीतर याचे खूप वाईट परिणाम जे आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे भाजलेला नारळ.
अनेकदा पूजापाठ करताना किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाचा वापर केला जातो. जर तुम्हाला रस्त्यात भाजलेला नारळ दिसला तर तो कधीच उचलू नका, याचे अशुभ परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. किंवा असा नारळ जर तुम्हाला रस्त्यात पडलेला दिसला तर चुकूनही त्याला हात किंवा पाय देखील लावू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे केसांचा गुंता. केसांचा वापर देखील जादूटोणासारख्या अशुभ कामांसाठी देखील केला जातो. त्यामुळे जर तुम्हाला रस्त्यावर असा केसांचा गुंता जर दिसला तर चुकूनही त्याला स्पर्श करू नका किंवा तो उचलू देखील नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे लवंग आणि पान. लवंग आणि पानाचा वापर पूजेच्या वेळी देखील केला जातो. तसेच पान देवाला चढवली सुद्धा जातात. मात्र या वस्तूंचा वापर जादूटोणासाठी देखील केला जातो. त्यामुळे जर रस्त्यावर पडलेल्या या वस्तू असतील तर ते चुकूनही उचलू नका किंवा या वस्तूंना स्पर्श देखील करू नका. यानंतर पुढची वस्तू आहे ती म्हणजे मेणबत्ती. अनेकदा समुद्रकिनारी किंवा रस्त्यावर चालताना आपल्याला जळालेल्या मेणबत्त्या दिसतात. या कधीच उचलण्याची चूक करू नका, कारण मेणबत्तीचा वापर जादूटोणासारख्या पूजेच्या वेळी देखील केला जातो. तसेच बऱ्याच वेळा आपल्याला रस्त्यावर पडलेले पैसेसुद्धा सापडत असतात. अशा वेळी आपण पटकन ते पैसे उचलून आपल्या खिशामध्ये घालत असतो. पैसे सापडणे हे अतिशय शुभ मानले जाते. म्हणून जर आपल्याला कुठेही जर पैसे सापडले तर ते तुम्ही एखाद्या मंदिरामध्ये दान करा किंवा तुम्हाला एखादी फार गरजू व्यक्ती भेटली तर त्या गरजू व्यक्तीला तुम्ही दान करा. परंतु ते पैसे चुकूनही तुम्ही स्वतःच्या कामासाठी वापरू नका. यामुळे सुद्धा आपल्याला वाईट परिणाम जे आहेत तर ते भोगावे लागत असतात. तर अशा पद्धतीने ह्या ज्या काही 5 वस्तू आहेत तर या 5 वस्तू जर तुम्हाला कुठे रस्त्यावर सापडल्या तर त्यांना स्पर्शही करू नका आणि त्या वस्तू घरी देखील आणू नका. व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.